नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. विविध झाडांची रोपे व वह्या पुस्तकांच्या सत्काराने भारावले आमदार विक्रमसिंह पाचपुते. अभिष्टचिंतन सोहळ्यात चाहत्यांची अलोट गर्दी. नैसर्गिक समतोल साधणे काळाची गरज असून वाढदिवसानिमित्त जास्तीत जास्त झाडे आणि वह्या पुस्तकांची भेट स्वीकारणार असल्याचे आवाहन आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी केले होते. यावर मतदारसंघातील असंख्य कार्यकर्त्यांनी झाडे आणि वह्या पुस्तकांची भेट देऊन काष्टी येथे अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. प्रसंगी तांदळी दुमालाचे लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे, AMW ब्रँडचे सर्वेसर्वा अधिक्षक वांगणे, पेडगावचे लोकनियुक्त सरपंच इरफान पिरजादे समवेत मतदारसंघातील असंख्य कार्यकर्त्यांनी झाडे, वह्या, पुस्तके देऊन शुभेच्छा दिल्या. अगदी कमी वेळेत सुयोग्य नियोजन आणि मिष्टान्न भोजनाचा आलेला प्रत्येक चाहत्यांनी आस्वाद घेतला असून परिक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर प्रतिभाताई पाचपुते, कार्यकारी अधिकारी प्रतापसिंह पाचपुते, भाजपा तालुका कार्यकारिणी दिमतीला दिसून आली. माजी मंत्री बबनदादांच्या माध्यमातून जसं पाचपुते कुटुंबावर प्रेम करतात तसेच प्रेम माझ्यावरही करावं या शब्दात आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी मतदारसंघातील जनतेचे आभार मानले.
नाही, खरं तर आव्हान जे आपण केलं त्या आव्हानाला उत्स्फूर्त असा सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी प्रतिसाद दिला आणि मोठ्या संख्येने अशी ही रोपं आम्हाला या ठिकाणी भेट आलेली आहे. त्याचबरोबर अनेक पुस्तकंही भेट आलेली आहेत. तर ह्या वह्या पुस्तकं आपण ज्या ज्या शाळेंना गरज आहे त्या गरजू विद्यार्थी आहेत त्यांना द्यायची व्यवस्था करणार आहोत. त्याचबरोबर आज आपण जवळजवळ 5000पेक्षा जास्त झाडं ही लागवड केलेली आहेत. आज त्याचं वृक्षारोपण झालेलं आहे वेगवेगळ्या शाळेंमध्ये. प्रत्येक शाळेला आपण 10 झाडं दिली होती आणि ही वाटप चालू आहे. तर जास्तीत जास्त झाडं कशी लावता येईल याच्यावरती आपला जोर असणार आहे. कारण आपल्या भाग हा तसा पहिला तर लो प्रेशर बेल्ट आहे. झाडांची कमतरता असली की लो प्रेशर बेल्ट लवकर तयार होत नाही आणि त्यामुळे पाऊस कमी होतो आपल्याकडे. तर ह्या पावसाचं कायमचं जर आपल्याला ह्याच्यापासून निवारा करायचा असेल तर वृक्षारोपण वाढलं पाहिजे. तर या दृष्टिकोनातून आपण हा संदेश दिला आणि जनतेमध्ये नक्कीच काय म्हणणार, एक अवेअरनेस क्रिएट झालेला, एक जागृती झाली असावी.
जनतेचा आभार कसे मानता?
नाही, मी सर्वच जनतेचे, कार्यकर्त्यांचे विशेष असे आभार मानेल की कायम आपण पाचपुते कुटुंबावर जे काही प्रेम दादांच्या माध्यमातून दाखवलेलं आहे तसंच प्रेम आपण माझ्यावरती दाखवलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे विशेष असे आभार मानतो. धन्यवाद.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.